रसिक मित्रांनो, मी कवी नंदकुमार गोरणे <clears throat> पुन्हा एकदा आपल्यासमोर एक नवी कविता घेऊन आलो आहे आणि या कवितेचं नाव आहे काही ओळी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आयुष्यामध्ये अनेक नाती असतात आणि त्यातली काही नाती ही खास असतात आणि त्या नात्यामध्ये जी औपचारिकता आहे ती औपचारिकता नसते. त्या नात्यामध्ये <clears throat> एक ऋणानुबंध असतो, कदाचित तो अनेक जन्मांचा असेल आणि त्यातून हे नातं निर्माण झालेलं असेल. ते शुद्ध मैत्रीचं असेल, शुद्ध प्रेमाचं असेल. आणि अशाच नात्यावरची ही कविता आहे. अगदी नवीन, ताजी, टवटवीत ही कविता, 2 दिवसांपूर्वी केलेली कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे काही ओळी. काही ओळी लिहिल्या जातात काळजाच्या वहीत. काही ओळी लिहिल्या जातात काळजाच्या वहीत. साऱ्याच कविता नसतात लिहायच्या कागदाच्या वहीत. काही ओळी लिहिल्या जातात काळजाच्या वहीत. साऱ्याच कविता लिहायच्या नसतात कागदाच्या वहीत. लक्षात येते फरक? काळजाची वही आणि कागदाची वही. काळजात काही नाती अशी असतात की त्याचा जो ऋणानुबंध आहे तो शब्दामध्ये आपल्याला व्यक्त करता येत नाही आणि म्हणून कवी म्हणतो, काही ओळी लिहिल्या जातात काळजाच्या वहीत, साऱ्याच कविता लिहित नसतात, साऱ्याच कविता लिहायच्या नसतात कागदाच्या वहीत. साधारणपणे कवी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कागद घेतो, पेन घेतो आणि कागदाच्या वहीमध्ये ती कविता उतरवतो. पण इथं कवीची भावना मात्र वेगळी आहे. कवी काय म्हणतो की सगळ्याच भावना हे काही कागदाच्या वहीत आपल्याला उतरवता येत नाही, त्या काळजामध्ये, हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये खोल दडलेल्या असतात. आणि म्हणून या कवितेचं जे सुरुवातीचं 2 ओळी आहे त्या अशा आहे. काही ओळी लिहिल्या जातात काळजाच्या वहीत, साऱ्याच कविता लिहायच्या नसतात कागदाच्या वहीत. साऱ्याच गोष्टी मित्रा शब्दात मांडता येत नाही. साऱ्याच गोष्टी मित्रा शब्दात मांडता येत नाहीत, तशाच ठेवायच्या असतात जपून हृदयाच्या बंद कुपीत. तशाच ठेवायच्या असतात हृदयात जपून हृदयाच्या बंद कुपीत. काही घाव नसतात उघड करून दाखवायचे. काही घाव नसतात उघड करून दाखवायचे. हसेल जग आपल्यावर एवढं भरभरून दुःख जगाला सांगायचं नसतं. हसेल जग आपल्यावर एवढं भरभरून आपलं दुःख जगाला सांगायचं नसतं. खूप काही असतं स्पेशल, खूप काही असतं स्पेशल, ते फक्त मित्राला शेअर करायचं असतं. खूप काही असतं स्पेशल, ते फक्त मित्राला शेअर करायचं असतं. सारेच मनातले भाव काही ओठांवर सहज येत नसतात. सारेच मनातले भाव काही सहज ओठांवर येत नसतात.
कितीतरी गोष्टी मित्रा फक्त डोळ्यात दिसत असतात. कितीतरी गोष्टी मित्रा फक्त डोळ्यात दिसत असतात. शब्दांना जमत नाही ते सारं काही स्पर्श सांगून जातो. शब्दाला जमत नाही ते सारं काही स्पर्श सांगून जातो. हृदय आतून धडधडतं आधी, हृदय आतून धडधडतं आधी, नंतर शब्द ओठी येतो. हृदय आधी धडधडतं, नंतर शब्द ओठी येतो. हात जेव्हा मित्रा कोणी, हात जेव्हा मित्रा कोणी जिवलग मित्र हाती देतो. हात कोणी जेव्हा जिवलग मित्र आपल्या हाती देतो. कसं सांगू मित्रा शब्दात जगण्याला, कसं सांगू शब्दात मित्रा जगण्याला खूप आधार देतो, जगण्याला भक्कम आधार मिळतो. धन्यवाद.